तिकडं जायचंय का? नाही, नाही, राहू दे, तुमच्याकडे नाही ते. खिडकीला आहे तेवढं तिकडं.
पिशवी कसली साडीची का?
हा, ती मोकळी जरा.
ठेवा साईडला साडी घालून.
आज ते दुसरी जरा, ते नाही जरा. माझ्या लुगड्याची काळजी घे. ए, अरे पुढे हाताने. हा, आपण येत नाही. काय लागतंय तो?
हो, आपण उद्याचं ध्यानच केलं नाही आज.
चला. जा. मला किती किती नाही मला. आपण आणली पण ती नाही घेतला पाहिजे. हॅलो, हा बोल ना.
मस्त मस्त. बस, बस. काय?
शर्ट काढू का? काढू का?
कशाला? गार लागतंय.
काढू का?
गार लागतंय, कशाला काढते?
काढू का?
हम्म.
काढू का?
गार लागतंय, गार.
काढू का?
गार लागतंय बाबा, गार लागतंय. कशाला काढते स्वेटर? ऐका, नशिबातून बघ, 22 जण आलेत लाईव्हला आताशी.
अयो, 22 जण वॉच झाला पाहिजे. 11वरच आला आता तर. 3 मिनिटानंतर येतात बाबा, नोटिफिकेशन जाते. उशीर उशीर नोटिफिकेशन जाते. 11 जण आलेत आता. आले सर सर तर एक मेहरबानी करा, लाईक तरी ठोका लाईक. 12 जण आले, लाईक ठोका र बाबा. कोण कोण येतं नवीन, कोण कोण आहे बघू आज लाईव्हला. खूप दिवसातून आज लाईव्ह चालू केले. चला 6 वर चालू करूया आता खास दिसणं. नका असं करू, मेहरबानी करा. कसा दिसतोय?
बघायचं का?
9. ओके ओके बाबा, 9 वरच आलं, नशीब झालं आता शिक.
वाली
9 तर 9 म्हणजे 2 दोघ जण आले आणि नवीन आले. सर सर लाईक करा. 5 मिनिटं झालं लाईव्ह चालू केलंय. येत्यात जात्यात बघत्यात, येत्यात जात्यात बघत्यात, डोकवून आणि देत्यात स्किप करून. अरे लाईक ठोका र, एक लाईक, एक लाईक नाही काय होतंय तुमचं? दोघं काय नाही, तुम्ही आज आम्ही कंटिन्यू लाईव्ह करत असतो. दोघं जण तिघ जण नशीब या, खाली कमेंट करा. बघू आज कोण कोण. आता मी प्रत्येक 2-3 2-3 दिवसाला लाईव्ह स्ट्रीम घेतो. चला 5 मिनिटाचा लाईव्हला येऊन 31 जण अभिनंदन सगळ्याचं, thank you आल्याबद्दल. 31 जण आले तर ओके, लाईक करू नका तर करा, करा अगर नका करू, मला काय विषय नाही, पण लाईव्हला येताय ही तुम.
मी माहिती विचारला. आता आपण तुमच्या करते बरं का, आता करू आपण
6 जण आले, सॉरी 33. Thank you thank you, अभिनंदन.
तिथं पिशवी उभा करून करून दिसेल आपल्याला.
मोबाईल उभा करायचा,
बघू आज कधी मध्ये लो लाईव्ह घ्या पाहिजे. चांगले चांगली गोष्ट आहे.
चालेल.
आवाज पण वाढतो.
म्हणजे आल्यासारखं
चला 14, डायरेक्ट 14 खालीच बांध. ओके, धन्यवाद बरं का लाईक केल्याबद्दल.
तुझ्या सासूच्या बहिणीची मुलगी
कोण कोण येते खाली नाव लिहून टाका, म्हणजे कमेंटमध्ये नाव लिहा तुमचं, कोण कोण आहे आणि कोण कोण लाईव्ह बघतंय ते.
तिला शिक्षण
तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. या आल्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. चला येत आहे मी असं तर रोज दोन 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 दिवसाला लाईव्ह घेत जाईल. आता सध्याला आहे मी बारामतीला पांडुरंग वाघमारे कॉमेडी प्रोडक्शनला मी काम करायला. बारामतीचे मोठे सुपरस्टार यूट्यूबर आहेत.
आता ह्यांना सगळ्याला शिक्षण दिलं. म्हणजे पहिली बायको असताना त्याच्या आईने तिला सुरुवात केली.
आज मी त्यांच्या प्रोडक्शनला मी काम करतोय. चला 4 जण झाले.
आता यांना सगळ्याला शिक्षण दिलं.
डिस्क्याव <laughs>
म्हणजे मनात असं बायको करून इलाज नाही करायचा.
कसं डिस्क्याव
आज तिला काही काय करायचं, आली तुमच्याकडे आली ना
चौघ चार जण आहे तर बघू आता कोण कोण येत आहे. 13 जण आला तर पुन्हा तुमचं सहर्ष स्वागत आपल्या लाईव्ह मध्ये.
लय बार आली सकाळी.
चला व्हिडिओ कसे वाटतात बघायला नक्की कमेंटमध्ये सांगा.
सगळीच झाली होती पण. आता सासूलाच काय नाही.
आणि चेंजेस करतोय व्हिडिओमध्ये, चांगले कंटेंट काढतोय, चांगलं मनोरंजन करतो तुमचं. चला सपोर्ट करता येईल माझ लय भारी नशीब. तुम्ही सांगा कॉन्टेंट कसले काढू,
कुणालाच काय दिसणार.
सांग कॉन्टेंट कसले काढू, विषय कोणचे कोणचे घेऊ आपल्यात कसं असतंय सहा.
तिला फेकली दिसते
ओके
सकुला तिला दोघं दोन्हीला दिसतं, बाकी कोणाला दिसत नाही.
चला चला एखादा स्टार तरी टाक करा स्टार.
आणि ती तिथं पाहिजे का ती?
बघू बघू कोण कोणी आले नवीन, कोण कोण आले.
नाही.
6 जण आहेत आता सध्याला. व मित्रांनो असं झालंय, आमुषा पुण्याला उठल्यावर लाईव्ह चालू केलंय मी. 8 जण आला, तुमचं खूप खूप अभिनंदन. कुठून कुठून येत आहे, कुठून कुठून बघून जात आहे, खाली नक्की कमेंट करा. तेवढं तरी माहीत पडतं बाबा, बघतात लोक आपल्याला. हा कमेंट करा, कमेंट. आता तिघ जण झाले तर काय विषय नाही, मी काय नाराज होत नाही. या बघा जावा, हा या बघून जावा, काय विषय नाही. तिघ जण आहे तर आता कोण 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 आहे मला पण माहीत नाही ॲक्च्युअल. पण तुमचं खूप खूप आभार, लाईव्हमध्ये येत आहे जात आहे. आता दोघं जण आले तर अजून कोण कोण येत आहे हे बघू.
तुला एवढं पगार दिला तर ते द्यावं लागेल.
हळू नोटिफिकेशन जात असते लाईव्हची. आता तर 10 मिनिट झाले तर चला लाईव्ह चॅटवर तुमचं सहर्ष आहे. चला मॅसेज आला. चला चला तिघ जण आलात. आभार आभार, तुमचं खूप खूप आभार. जाते नोटिफिकेशन येत आहे लाईव्हला तुम्ही. चला कोण कोण येत आहे बघू र लाईव्हला.
कोणी मग काय करते लागलं.
तिघ जण तर आहेत, कोणतरी टिकून राहिले लाईव्हला. अरे बापरे, आता काय झिरोच होणार आहे वाटतं. अयो झिरो झालं, अवघडच आहे. हा म्हणलं होतं झिरोच होणार आहे. लोकांनी लाईव्ह वॉच करणं गरजेचं आहे.
दोन आहे का?
बरं झालं दोघं जण आलात, लय अभिनंदन, आभार तुमचं. बघते काय यावाच लागतंय आपल्या लाईव्हवर Akshay comedy vlogs या यूट्यूब चॅनलला, हे लक्षात ठेवायचं. हा बघते काय. अयो झालं झिरो, लगेच झालं झिरो. आता काय करावा. आला तर आला, तुमचा आभार. राम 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 घालू का? अवघड आहे खाल्लाय. राम राम घालायचं.
12 मिनिटं झालं रे, अजून 5-10 मिनिटं.
सासूला विचारायला शिकले.
मी पण नाही लाईव्ह.
मी बस झाली.
आला रे कोणतरी एक जण. या या, आल्या सर. सर लाईक ठोका.
दादाला सांगितलं करून.
तुम्ही आमचे.